Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर उतरला होता. नांदेडमध्ये बंजारा समाजाचा आज महाएल्गार मोर्चा निघाला होता. हैदराबाद गझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करा अशी बंजारा समाजाची मागणी आहे. नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानातून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातल्या मुख्य मार्गानं हा मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात लाखो बंजारा बांधव सहभागी झाले होते. सरकारनं लवकरात लवकर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करून घेतलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये दिल्ली आणि मुंबईमध्ये सुद्धा मोर्चे काढू असा इशारा त्यांनी दिलाय.